श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा बोला.
आई तुम्ही गेले 2-3 दिवस मी फोन करतो, हे सांगायचं होतं मला, अनुभव सांगायचा होता माझा.
हां, सांगा ना दादा, सांगा.
प्रदीपदांची जी गणपती सेवा आहे ना, हा, ते माझ्या मित्राला कधी जॉब लागत होता माझ्या ठिकाणी गोकुळमध्ये.
हो, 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 हो. अच्छा. हं.
आणि मग मी काय केले, त्याची सेवा मी केली, मी त्याच्यासाठी करतो.
अरे बापरे!
हा, मग त्याची मी सेवा केली आणि जागा 4 होत्या रिकाम्या त्या.
हां. हं. अच्छा. हां.
आणि त्याचे इंटरव्ह्यू झाला होता आणि तो हे इंटरव्ह्यू मध्ये फेल झाला.
अरे, अरे! हां.
हा, इंटरव्ह्यू फेल झाल्यामुळे परत रडायला लागल्यानंतर नंतर तो म्हणला मला परत तिथंच मला हवाय म्हणला. मग घरात त्यानं 2 दिवस जेवला नाही. मला म्हणलं तू स्वामी सेवेकरी आहेस, तूच मार्ग काढ म्हणते.
अरे, अरे! अरे वाह! <chuckles> बघा.
हा, मग तूच काढ. मग तूच मार्ग काढल्यानंतर मला सुचलं गणपती सेवा टाके. मग मी पल्लवी आईना कधी मेसेज केला होता त्यांना, मग त्यांच्याकडे की बाबा असा असा मित्र आहे आणि मला काहीतरी सेवा द्या, मी तिच्या नावची करतो.
हां, हां, हां.
पण तिने रिप्लाय काय दिला नाही मला अजून देखील.
हां, हां, हां. अच्छा, हां. पण तुम्ही केलं सुरू.
ठीक आहे, मग मी काय केली, मग एक सुचले गणपती आपण सेवा टाकली ना त्यामध्ये ग्रुपमध्ये जाऊया आणि ते सेवा चालू केली.
हां.
मंगलमूर्ती विघ्नहरा दुर्नाशा कृपा करा असं सलग गेल्या गेल्याच्या गेल्या मंगळवारपासून चालू केली सेवा.
हां. ओह! हां.
आणि आई त्या ह्याच्यामध्ये मला कधी समयमध्ये गणपती उठला माझा त्यामध्ये, आणि स्वप्नामध्ये 1.5 वर्षाच्या मुलामध्ये गणपती मला दिसाला.
हं. हां. बापरे!
एवढा दृष्टिकोन झाला. आणि त्या मुलाला परत साहेब म्हणलेत की सर म्हणलेत त्या मुलाला जे मी हे केला होता ना बाहेर काढला, त्या मुलाला घेऊन ये म्हणला त्यापासून.
हां. अरे वाह!
आणि त्याचं सिलेक्शन पण झालं आता.
अरे वाह! किती खुश झाला असेल तो सांगा?
ते खूप छान छान झालं. आणि मला म्हणते मला पण स्वामी सेवेत यायचं, कसं यायचं सांग तुला.
<laughs>
आणि मला म्हणतो तुला कसं काय अनुभव, मला आम्हाला काय येत नाही, एवढे लोक अशी वाईट वागतात असं करतात, पण एवढा कसं काय तुला.
हं.
मला म्हणलं मला माहिती आहे स्वामीच्या विश्वास आहे सगळ्या गोष्टी म्हणतो.
हो, खरंय, खरंय.
आणि ते सगळं होते. आणि दुसऱ्याची सेवा एक स्वामी म्हणतात ना, दुसऱ्यासाठी मी जाता, दुसऱ्याचं मार्गदर्शन करा, हे करा, चांगलं करा, त्यातच आपलं हे आहे. आणि आज कलियुग आहे, कोण कुणाचं नाही आज कोण, हो, आणि कोण कुणाचं नाही आहे आज, कोण कुणासाठी कोण झटत नाही, लक्षात ठेवा.
अगदी. कसं बोललात. नाही, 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 नाही. खरं आहे. अगदी बरोबर आहे.
आणि मला त्यात त्याचा आनंद झाला ना, एवढं भारी वाटलं ना की त्याच्या अक्षरशः म्हणजे असं तो नाचायला लागला, माझ्यापेक्षा खूप मोठा वयाने मोठा आहे.
हां. अरे वाह! बघा.
म्हणजे ते म्हणते की नाही बाबा मला खरंच साहेबांना बोललं तर पटत नव्हतं, लेटर घेतलं साहेबांचं आणि म्हणलं हे तुला लेटर घेऊन प्रत्यक्षात.
<chuckles> अरे वाह!
आणि आई त्याची ऑर्डर पण आता निघाली कालच.
अरे वाह! किती छान पुण्याचं काम केलं बघा तुम्ही. ते पुण्य तुम्हाला पण लागलं आणि त्यालाही त्याचं फळ मिळालं.
हो आई, मी म्हणजे सर्वांनाच असं माझी एक इच्छा आहे की सर्वांनी सेवेत येऊन चांगलं सगळ्यांच्या प्रत्येकाचं करावं, ही माझी अगदी मनापासून.
अगदी, अगदी.
आई सेवेकडे बघतो ना, काही लोक म्हणते बाबा आता एकदा मध्यंतरी आई दादांचा पण प्रश्न एकदा एकदा अचानक फोन लावला होता, मी तुम्हाला सांगतो म्हणजे आता थोडं बोल, दादांना असाच प्रश्न केला आणि दादांना म्हणतो तर दादा बोला म्हणले दादा, तर माझं नाव सदाशिव आहे म्हणतो, तर ठीक आहे म्हणले.
हां, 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 हां. हं.
काय काम आहे? नाही दादा म्हणलो, तुम्ही खूप चांगलं करताय लोकांचं, असंच मार्गदर्शन करा.
अरे.
तर हो, तुम्ही खूप लोकांचं मार्गदर्शन करताय ना, चांगलं करताय लोकांचं, असंच करत राहा. पुढल्या जन्मी नाही हो, मी म्हणलो त्यांना.
अरे वाह!
तर दादा हसायला लागले.
हं.
दादा का रे म्हणलेत? काय नाही म्हणलो, मला भारी वाटते.
हं.
बरं तुला सेवा काय पाहिजे का? दादा नको, तुम्ही लोकांना सेवा द्या. बरं तू कशासाठी केलायस?
हं.
तर आज चुकून लागलाय फोन दादा, नशिबन स्वामीच्या कृपेने लागलाय आणि चांगलं झालंय आणि मला पण आनंद वाटायला तुमच्याशी बोलत, एक स्वामीशी बोलतोय असं वाटलं मला त्याशी.
हं. आई गं! बघा.
आणि बोलल्यानंतर दादा म्हणले तुला काय पाहिजे? दादा काय नको मला, लोकांची सेवा द्या आणि लोकांचे प्रश्न सुटतात, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे.
अरे वाह!
अरे आणि दादा काय म्हणलं सुन, एक एक बहिणी माझ्या ताई आहेत ना, माझ्या फोन लागायसाठी आणि मला बघायसाठी येतात म्हणतात, पण तू काहीच मागत नाहीस, काय पाहिजे का तुला?
हं. <laughs> बघा.
मला काही नको म्हणतो, मला काही नको दादा, मला माझ्यासाठी मोठा खूप भाऊ भेटला, मला स्वामी भेटलेत, हे माझ्यासाठी खूप मोठाच आहे.
अरे.
आणि आज दादांचा आई तुला एवढं सांगतो, शपथ घेतो स्वामी की मला दादांचा आवाज कधीच ऐकला नव्हता.
हं.
मी फक्त दादांना फक्त फोटो बघतोय मी, पण अक्षरशः बोलल्यानंतर मला अंगावर काटा मारता.
हां. बापरे!
दादा संगट बोलत असताना लय भारी वाटलं. दादा खूप बोलले चांगले आणि मला म्हणतात बरं दादा तू कधी येणार का मठात येणार का?
किती छान.
दादा म्हणतो 4 दिवस यायला खूप लांब आहे माझ्यापासून, तरी म्हणलो आता जॉईन झाले, चांगलं झाले माझं सगळं, तर याय जायला काय अडचण असेल तर मी याय जायला पैसे देतो, तर ये दादा एकदा मठात.
बघा.
म्हणजे एवढं दादा देखील म्हणजे त्यांना दादांना देखील एवढं म्हणजे आवड आई असं म्हणजे त्यांना वाटलं की बाबा माझ्या मनातलं ते सगळ्या त्यांना त्यांना कळले भावना.
बघा. हो ना, बघा. त्यांना म्हणजे कळून गेलं की तुमची परिस्थिती कशी आहे, तुम्ही काय कसं करता.
हो, मला म्हणले एक एक ताई कनी आणि माझी बहीण कनी भेटायला माझ्यासाठी आणि सेवा घ्यायला येतात, पण तू काहीच माझ्याकडे मागत नाही, तू माझ्याकडे काय मागत नाही,
खरंच, खरंच. आणि 3-3 दिवस नंबर लावून बसतात ना दादा तिथे.
तू काय माझ्याकडे मागितलेलं नाही म्हणतेस. तर बघ विचार करायसारखी गोष्ट असं मला अक्षरशः अंगावर वाटतं, मला स्वामी भेटलेत माझ्यासाठी खूप मोठे लाईक मुलाचं आहे असेच म्हटले.
हं. खरंच, खरंच.
आणि म्हणतो दादा फक्त मला आशीर्वाद फक्त द्या मुलांचा, सर्वांचा पाठीशी राहा, सगळ्यांच्या चांगलं होते, हीच भावना मी त्याला ठेवते.
हं. अगदी, अगदी.
आणि अक्षरशः डोळ्यातनं मला फोन ठेवला ना, अक्षर असं 2 मिनिटं रडलो मी एका बाजूला जाऊन.
बापरे!
का तर मला स्वामी माझ्याशी बोललेत, किती वर्षाने बोललेत.
खरंच, खरंच, खरंच.
कारण मला जायला आई 4 दिवस लागतात तिकडं कोल्हापूर जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्याचा 16 किलोमीटर कनी सांगरुळा जिल्ह्यातला कोल्हापूर आहे ज्योतिबा, त्या भागात आहे मी, त्या भागात आहे.
<coughs> हां, हां. म्हणजे एकदम आतमध्ये आहे का ते कोल्हापूरला?
हो आत आहे, हो लांब आहे आत. कोल्हापूरचा ज्योतिबा वेगळा, दुसरा एक ज्योतिबा म्हणून आत आहे.
अच्छा.
हा मग तो खूप लांब आहे, डोंगरात आहे, मग डोंगरात पूर्णपणे आम्ही आहे.
मग तुम्ही डोंगरात राहता?
हो आई,
आणि मग बाजार वगैरे करायचा असेल तर शहरात यावं लागतं?
ते खाली यायला लागते, ते 3 किलोमीटर खाली यायला लागते आम्हाला.
डोंगरावरून खाली उतरावं लागतं?
हो हो हो, चालत यायला लागते आणि सगळं उदरनिर्वाह ना.
आणि मग आई पण अशीच जाते रोज कामाला?
हो हो, असंच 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 असते आमचं.
अरे बापरे! का तुम्ही डोंगरात राहता पण?
हो आणि नाही आई पहिल्यापासूनच तिकडं आमचं ते घर दर निवारण सगळे अगदी मस्त ढोरं सगळे तिथंच आहे, शेतीवाती तिथंच आहे आमची ना, आणि पावसावर सगळी शेती असते आमची.
हो का?
हो आणि खाली यायला लागते.
मग तिथे अजून घरं पण आहेत का बरेच?
हो, मोठी घरं बांधतात आता सगळ्यांनी.
तिथं.
अरे बापरे! जंगलात म्हणजे?
सिटी हो, सिटी केली तिथं. असं कुठं भीती नाही, अशी काय मनात कुठलीच भीती वाटली नाही आतापर्यंत.
असं वाघाची वगैरे भीती नाही?
नाही, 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 काही नाही. कारण आमच्याकडे ज्योतिबा पाठीशी असल्यामुळे सगळं असल्यामुळे आम्हाला भीती वाटत नाही. आणि स्वामी पाठीशी असेल तर तिथे भीती नाही आम्हाला.
अरे बापरे! ते तर आहेच. अगदी बरोबर आहे.
अगदी. तरी का तर डोंगर भाग आहे तिथं काहीतरी आहे, पण आम्हाला जाणवलं नाही कधी तो आम्हाला.
हो.
हो, आहे तिथं बहुत खूप मोठा आहे.
बाप मग तुम्ही काय पिकवता तुमच्या शेतीत?
भुईमुंग, ज्वारी, मक्का.
किती शेती आहे तुमची?
1.5 एकर आहे.
त्याच्यात एवढं पिकवता?
तेवढं पिकवतो.
बघा, मी लोकांना किती शेती असते तरी काही उत्पन्न कळत नाही.
पावसाळ्यात जे बाहेर पडलो ना आणि आमच्याकडं आई संध्याकाळी कधी काय करायचं, भात कापायचं संध्याकाळी टॉर्च लावून, म्हणजे असं मोबाईल सभोवती टॉर्च लावायचा, बॅटरी लावायची आणि संध्याकाळी हे कापायची, भात कापणी करायची आणि सभोवती शान सगळं पसरायचं.
हां. हां.
असं आपण सारवतोय ना आपण आपल्या परिसरात, आणि त्याच्यावर सभोवती त्यांनी की नाही भात टाकायचा आणि त्याच्यावर म्हशी नाचवायचा.
हो, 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 हो.
आपण आपल्या ग्रामीण भागात कसं सिटीमध्ये ते ते खाटावरून झाडतात, तसं नाही, म्हशी फिरवायचं सगळं सभोवती म्हशी फिरवायच्या,
हां. म्हणजे फिरवायच्या म्हणजे?
गोल फिरवायच्या होते ना असं.
मग का बरं फिरवायच्या त्या?
कारण त्यांचं कणी भात खाली हे होते ना, भात खाली असते ना पाय.
अच्छा, अच्छा. भातावर फिरवायच्या.
हा, भातावर फिरवायच्या त्या कापलेल्या भातात.
अच्छा, भात सुकल्यावर.
हा, मग ते असं सभोवतीला टाकायचं, गोल रिंगण करायचं आपण आणि हा, आणि तिथं मध्ये खुट्टा मारायचा आणि सभोवती म्हशी फिरवायच्या त्याच्यावर.
मग अच्छा. अरे वाह!
हो. आणि त्यातले
तो व्हिडिओ काय आहे का काढलेला मला पाठवा तो.
नाही आई, आता नाही माझ्याकडे तो. तिला का नाही आता झालं की नाही का मध्यंतरी काढले आम्ही, म्हणजे असंच आहे आमच्याकडं असं हे सगळं.
हं.
आणि सगळं आहे की नाही म्हणलंस ना तर तुम्हाला सांगतो, चिवडा आहे जा कसला कंचा जातो तो, हे जे बिस्किट पार्ले बिस्किट असतात ना ते, ती एकदम पिवळं दाण असते ते, त्याचा चिवडा आम्ही करतो अगदी, म्हणजे खूप भारी लागतो, गोड लागतो तो चिवडा.
हं. हां, हां. हो. अरे वाह! कोवळ्या दाण्यांचा.
हो. आणि तुम्ही बेसनचा लाडू करताय तर आमच्याकडे दूध आटवून गाईचं दूध असते ना, त्याचा चीक असतो तो, त्यात गुळ घालून ते डिंकासारखा लाडू छोटा केला जातो आमच्याकडे, गोड एकदम असतो दिवाळीला मध्ये.
हां. हां. खरवस, खरवस का?
हा, करवीच करवीच एकदम करवायचा, बारीक करायचा, पांढरा असतो ते किस करायचा आणि ते चिकटाय एकदम चिकट होतो एकदम त्यामध्ये.
हं. अगो बाई! सुका लाडू होतो का त्याचा?
हा हो हो. आणि आई तुमच्याकडे सांगतो, भाकरी म्हणजे कसं आहे माहिती आहे, आमच्याकडं भाकरी संध्याची राहिली ना ते तर बारीक कुस्करायची, तेल आणि कांदा घालून लसूण घालून परतून खायची ते.
हां, ते तर आम्ही पण करतो.
तर मात्र आम्ही करत नाही.
त्याला काय म्हणतात तुमच्याकडे?
त्याला हे म्हणतात, म्हणजे आमच्याकडे डाळफाळ म्हणतात त्याला.
काय?
डाळफाळ डाळफाळ म्हणतात त्याला आमच्या इथं, भाषा वेगळी आहे. डाळफाळ म्हणतात.
डाळफळ?
हा, डाळफाळ म्हणायचे त्याला. भाकरी कुस्करून करणे,
आणि ती काला करून खायचा.
काला करून खायचा त्याच्यावर.
काल्याला फोडणी द्यायची.
फोडणी द्यायची त्याला, तेलातनं भाजून ती काढायची, थोडी चटणी घालायची चव.
इकडे काही लोकं चपातीचा, भाकरीचा चिवडा म्हणतात.
नाही नाही आहे, सिटीमध्ये साई, मी सिटीमध्ये आलो ना तर एक मिनिटं पण आम्ही तुमच्याविषयी जेवणार का आम्हाला ते वेगळं वाटणार.
कोणी
तर आम्ही कसं आहे, नाही नाही वेगळं वाटणार कारण आम्ही खूप कष्ट करतो त्यामध्ये आणि मेहनत पण मिळते आम्हाला, खूप चांगली मिळते आणि समाधान आहे त्यामध्ये.
<laughs> बरोबर आहे.
आणि एवढं भारी वाटतंय ना की तुम्ही तुम्ही लोक आई मोठे लोक आले तर सिटीमध्ये आमच्या इथे आलीत ना तर तिथे आमच्याकडे पाणी मागून ते कणी जेवण स्वतः तयार करतात तिथं, मग त्यांना भारी वाटतंय.
हं. हं.
कोल्हापूर येतात येतात.
येतात तिकडे फिरायला असे लोकं?
येतात येतात येतात, खूप लोक येतात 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 येतात.
हो. अरे वाह! यावं लागेल तुमच्याकडे एकदा.
या की आई, खरंच या. मला माझं पुण्य असेल मग आलं असेल.
हं. <chuckles> नक्की येऊ.
नाही नाही, पुण्य असेल तर मला एक भेटलं पुण्य असेल खरंच मी पाया पडून तुमच्याशी आणि खूप बोलेन, खूप बोलेन तुमच्याशी, खूप म्हणजे खूप बोलेन.
हं. आई गं. <laughs> नाही, मी तुमच्याकडे राहायलाच येईल ना मग 2-4 दिवस.
मग आई, मग तुम्हाला तुम्हाला काय कर माहितीये का, मला सांग कपडे तुझी सगळी साडी बिडी सगळं सांग, घेऊनच ठेवतो मी.
<laughs>
आणि जेवण तुला काय हवं ते सांग, सगळं तुला भेटणार.
साडी-बिडी कशाला पाहिजे. पण एवढ्या छान ठिकाणी तुम्ही राहताय.
आणि स्वामींची प्रतिमा खूप मोठी आहे, तुला बांधून घालतो सगळे इथं सगळं. 4 दिवस नाही आता राहायलाच ना, 4 दिवस तुला बांधून घालतो, जायचंच नाही.
बापरे!
आणि हो असंच करायचं.
<chuckles>
तरी का आम्हाला का नाही.
एवढं सुंदर गाव आहे हां. गावाचं नाव काय म्हणालात तुम्ही?
हो सुंदर सांगरूळ.
सांगरुळ.
हो आई, इथं सांगरूळ म्हणजे काय सांगू तुला, आमच्या इथे ज्योतिबा ना कुलदेवता आहे, म्हणजे महालक्ष्मीला सोडायला आलता ना कोल्हापूरच्या ज्योतिबाला, ते सांगासूर राक्षस मारला त्यावेळी.
हां. हां. अच्छा.
सांगासूर राक्षस मारला, केदारलिंग मध्ये ग्रंथामध्ये सांगरूळ हा उल्लेख आहे.
अच्छा.
हा, मग त्या सांगासूर राक्षस मारल्यानंतर सांगरूळ हे गाव पडलं आमच्या गावात.
अरे वाह! बघा.
हा, आणि इतिहास आहे अजून देखील, अजून देखील नवरात्र 450-500 लोक बसतात आमच्या इथे तिथे नवरात्र.
एवढं मोठं गाव आहे तुमचं?
हो, जागृत आहे, जागृत आहे आमच्या इथे ज्योतिबा जागृत आहे. एवढी बसतातच लोक, एवढी प्रत्येक घरटी लहान मुलासकट बसतात.
अरे वाह! अरे वाह!
आणि नवस पण फेडतात एकेकाचं.
बापरे, बापरे!
हो, आणि चालत जायला का कोणी घाबरत नाही, एकमेकाला मदत करतात एकमेकाला.
म्हणजे तुमच्या गावापासून लांब आहे का ते?
काय ज्योतिबा का?
हां.
नाही, जवळच आहे आमच्या इथं.
अच्छा, अच्छा. खूप छान, खूप छान. हं.
आणि आई खरंच येणार असलं ये, मला आनंद वाटेल आणखी दादांचं भेटल्यावर तुला.
येऊ, येऊ, येऊ.
नक्की या.
नक्की, नक्की येऊ. खूप.
श्री स्वामी.